सर्वप्रथम आम्ही सर्व Kark राशीच्या लोकांना 2025 हे वर्ष आनंदी आणि भरभराटीचे जावो. Kark राशीच्या चिन्हाखाली असलेले लोक सहसा भावनिक असतात. चंद्राद्वारे शासित तुमच्या भावना नेहमी पृष्ठभागावर असतात. लोकांच्या मृदू बोलण्यामुळे तुम्ही त्यांच्या कृतींचा सहज प्रभाव पाडता. तुम्हाला तुमच्या कुटुंबाची काळजी वाटते. तुम्हाला जीवनात स्थिरता आवडते, तरीही तुम्ही तुमच्या सभोवतालच्या वातावरणानुसार बदलता. तुम्हाला तुमच्या आजूबाजूला आरामदायी आणि सुरक्षित वातावरण निर्माण करायला आवडते आणि तुम्ही सकारात्मक वातावरणाला प्राधान्य द्याल. Kark वार्षिक राशी भविष्य 2025. Kark राशीच्या लोकांसाठी 2025 हे वर्ष कठोर परिश्रम आणि संघर्षाचे वर्ष असेल. तथापि ही आव्हाने तुम्हाला एक व्यक्ती म्हणून वाढण्यास आणि अधिक उत्तम जागरूक होण्यास मदत करतील. तुम्ही या अनुभवामधून कार्य करत असताना तुम्ही स्वतःला आणि तुमचे नाते अधिक चांगल्या प्रकारे समजून घ्याल. परिणामी तुमच्या नातेसंबंधात अधिक स्पष्टता येईल. जेव्हा कामाचा आणि व्यावसायिक जीवनाचा विचार केला जातो तेव्हा Kark राशीचे लोक त्यांची खास वैशिष्ट्ये समोर आणतात. तुम्ही तुमच्या कामाबद्दल, असाइनमेंट्सबद्दलच्या तुमच्या अतूट बांधिलकीसाठी ओळखले जातात. तुमची सर्जनशील प्रवृत्ती आणि कलात्मक कल्पनाशक्ती तुम्हाला सर्व जटिल समस्यांना सहजतेने हाताळण्यास मदत करू शकते, ज्यामुळे तुम्ही कोणत्याही संघात एक मौल्यवान मालमत्ता बनता. याशिवाय Kark राशीचे लोक ग्रुप कम्युनिकेशनमध्येही चांगले असतात. आपण अनेकदा खूप आक्रमक म्हणून पाहिले जाते. एकतर तुम्ही तुमच्या कामासाठी पूर्णपणे समर्पित आहात किंवा तुम्ही विलंबाच्या स्थितीत आहात. एक कर्मचारी म्हणून तुम्ही खूप निष्ठावान आणि मेहनती आहात आणि तुम्ही नवीन वातावरणाशी सहजपणे जुळवून घेता. तुम्ही संघाचे खेळाडू आहात आणि तुमच्या टीममधील सर्व सदस्यांना सोबत घ्यायला आवडते. तुम्ही तुमच्या वैयक्तिक आयुष्यालाही महत्त्व द्या आणि तुमच्या व्यावसायिक आणि वैयक्तिक आयुष्यात समतोल साधण्याचा प्रयत्न करा. Kark करिअर Rashi Bhavishya 2025 नुसार या राशीत जन्मलेल्या लोकांना वाढ, स्थिरता आणि आव्हानांचा संमिश्र अनुभव येईल. हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की चढ उतार हे जीवनाचा भाग आहेत आणि तुम्ही त्यांना कसे सामोरे जाल ते तुमचे यश ठरवते. यावर्षी Kark राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमधील संभाव्य स्पर्धा आणि आव्हानांसाठी तयार राहावे लागेल. 2025 हे वर्ष सूचित करते की वर्षाचे पहिले 6 महिने सर्व Kark राशीसाठी खूप संतुलित असतील. वर्षातील पुढील 6 महिने व्यावसायिकांसाठी त्यांच्या कामाचा विस्तार आणि विकासावर अधिक लक्ष केंद्रित करतील. वर्षभर चांगली कामगिरी करण्याचा नवीन संधी मिळतील, परंतु खडतर स्पर्धेमुळे या संधी साध्य करणे सोपे जाणार नाही. नोकरी क्षेत्रातील Kark राशीच्या लोकांसाठी 2025 हे वर्ष तुमच्या नोकरी आणि कामाच्या ठिकाणच्या वातावरणाच्या दृष्टीने अतिशय स्थिर असे वर्ष असेल. वर्षाचे पहिले 6 महिने आव्हानांच्या दृष्टीने खूपच आरामदायी असतील. तुमच्या आणि तुमच्या वरिष्ठांमध्ये भिन्न दृष्टिकोनामुळे काही मतभेद असू शकतात. कामे पूर्ण करण्यात काही अडथळे येत असतील तर त्यांना एकट्याने सामोरे जाणार नाही याची खात्री बाळगा. Kark नोकरी Rashi Bhavishya 2025 असे भाकीत करते की तुमच्या सहकाऱ्यांच्या पाठिंबाने तुम्ही या आव्हानावर मात करू शकाल आणि वेळेवर तुमचे ध्येय साध्य करू शकाल. व्यवसाय क्षेत्रातील Kark राशीच्या लोकांसाठी हे वर्ष व्यवसाय आणि नफ्यात अभूतपूर्व वाढ होईल. तुम्ही तुमच्या नफ्याचा आलेख वर्षभरात वाढलेला पाहण्यास सक्षम असाल. तुमचे ग्राहक तुमच्या कामावर समाधानी असतील आणि तुमच्या ग्राहकांची संख्याही वाढेल. तुम्ही तुमचे काम आणि व्यवसाय नैतिकतेने करू शकाल, ज्यामुळे समाजात आणि तुमच्या प्रतिस्पर्ध्यांमध्ये तुमची प्रतिष्ठा आणि प्रतिमा वाढेल. तुमचे प्रतिस्पर्धी तुमची प्रतिमा खराब करू शकणार नाहीत किंवा तुमचे प्रयत्न वाया घालवू शकणार नाहीत. गुरुग्रहाच्या कृपेने आणि उपायाने सर्व अडथळे आणि गुंतागुंत दूर होईल. यावर्षी तुम्ही तुमच्या व्यवसायात होत असलेल्या कोणत्याही सुधारणावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. तुम्ही तुमचा व्यवसाय नैतिकतेने चालवण्याचा प्रयत्न केल्यास आणखी अडथळे तुम्हाला पुढे जाण्यास मदत करतील. उच्च शिक्षणासाठी परदेशात प्रवेश घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यात फायदा होईल. तुमचा विजा आणि प्रवेशाशी संबंधित सर्व अडथळे दूर केले जातील. परदेशात प्रवेश घेण्याचा विचार करणाऱ्यांना विद्यार्थ्यांसाठी वर्षाचे शेवटचे 6 महिने खूप चांगले आहेत. 2025 हे वर्ष वैद्यक, कायदा आणि रचना या क्षेत्रातील विद्यार्थ्यांना उत्कृष्ट निकाल मिळतील. अभ्यासात लक्ष आणि एकाग्रता वाढेल. तुमची दृष्टी आणि तुमची उद्दिष्ट स्पष्ट होतील आणि तुम्ही त्या दिशेने वाटचाल करू शकाल. जेव्हा तुमच्या संपत्तीचा विचार केला जातो तेव्हा Kark राशीचे लोक त्यांच्या आर्थिक सुरक्षितता आणि स्थिरतेबद्दल खूप गंभीर आहेत. तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या आर्थिक कल्याणाला प्राधान्य देता आणि तुमच्या प्रियजनांसाठी आरामदायी राहणीमान राखण्याचा प्रयत्न करता. जरी तुम्हाला चैनीचा आनंद मिळत असला तरी तुम्ही नेहमी तुमच्या आर्थिक परिस्थितीचा काळजीपूर्वक विचार करून तुमचे आर्थिक निर्णय घेता. तुमच्या पुराणमतवादी गुंतवणुकीच्या निवडी दीर्घकालीन आर्थिक स्थिरतेसाठी तुमची बांधिलकी दर्शवतात आणि तुम्ही तुमच्या आर्थिक परिस्थितीत भाग्यवान आहात. जर आम्ही तुमच्या गुंतवणुकीच्या निवडीबद्दल बोललो तर Kark rashi अधिक पुरातनवादी गुंतवणूकदार आहेत. तुम्ही गुंतवणुकीच्या पर्यायांना प्राधान्य देता आणि सट्टा किंवा अस्थिर बाजारात गुंतवणूक करण्यास नापसंत करता. Kark राशीसाठी 2025चा पूर्वार्ध तुमची आर्थिक स्थिती मजबूत करेल. बृहस्पती विस्तार आणि वाढीचा ग्रह राहू, संपत्ती आणि समृद्धीचा ग्रह यांचा लाभदायक प्रभाव तुमची आणि संपूर्ण कुटुंबाची आर्थिक स्थिती सुधारेल. हे ग्रहांचे प्रभाव आर्थिक वाढ आणि स्थिरतेचा काळ दर्शवतात. वर्षाच्या शेवटच्या 6 महिन्यात बरेच खर्च होऊ शकतात, जे खूप अचानक असतील आणि आरोग्याशी संबंधित असतील.
तुमची नोकरी असेल तर तुम्हाला वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यात पगारवाढ आणि पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमची उद्दिष्टे कमी कष्टाने पूर्ण करू शकाल आणि तुम्ही चांगल्या प्रोत्साहन आणि बोनसची अपेक्षा करू शकता. व्यवसाय क्षेत्राशी संबंधित असलेल्यांसाठी Kark Rashi Bhavishya 2025 सूचित करते की वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यात नफा प्रचंड असेल आणि तुम्हाला जीवनातील सर्व भौतिक अपेक्षा पूर्ण करण्यास मदत करतील. वर्षाच्या शेवटच्या 6 महिन्यात व्यवसायही चांगला राहील, पण खर्चात वाढ होऊ शकते. हा कालावधी त्रासदायक असू शकतो, कारण खर्च वाढतील आणि अचानक खर्च तुम्हाला त्रास देऊ शकतो आणि तुमच्या बचतीवर परिणाम होऊ शकतो. हे अचानक खर्च अनपेक्षित व्यावसायिक खर्च, वैयक्तिक आणीबाणी किंवा इतर अनपेक्षित परिस्थितीमुळे असू शकतात. यासाठी नेहमी तयार राहणे आणि आकस्मिक योजना असणे महत्त्वाचे आहे. तुमची आर्थिक परिस्थिती तशी चांगलीच आहे आणि तुम्ही लक्झरी वस्तू देखील खरेदी करू शकता, परंतु लवकरच मोठा खर्च येईल की नाही हे तुम्हाला माहीत नाही. वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यात संपत्ती जमा करणे शक्य होईल आणि तुमचे सर्व खर्च भरून काढण्यासाठी तुम्ही बजेट ठेवावे असा सल्ला दिला जातो. हे धोरणात्मक आर्थिक नियोजन तुम्हाला तुमच्या आर्थिक परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यास सक्षम करेल. तुम्ही उद्भवू शकणाऱ्या कोणत्याही अनपेक्षित खर्चासाठी तयार आहात याची खात्री करून घ्या. Kark राशीसाठी कौटुंबिक जीवन हा केवळ तुमच्या अस्तित्वाचा एक भाग नाही, तर ते तुमचे सार आहे. कुटुंबाचा एकमेव काळजीवाहक म्हणून तुमची भूमिका तुम्हाला वेगळे करते. आपण भावनिक आधार प्रदान करण्यात आणि आपल्या प्रियजनांचे आरोग्य सुनिश्चित करण्यात यश मिळवता. Kark राशीसाठी कुटुंब हे फक्त महत्त्वाचे नाही, तर ते सर्व काही आहे. Kark राशीचे सहसा त्यांच्या कुटुंबातील सदस्यांशी मजबूत भावनिक संबंध असतात आणि त्यांच्या राहत्या वातावरणात आराम आणि सुरक्षितता अनुभवतात. तुम्ही तुमच्या घरात उबदार आणि आमंत्रित वातावरणाचा आनंद घेत आहात. हे सर्वांना माहीत आहे की Kark राशीचे लोक नेहमी जाड आणि पातळ अशा प्रियजनांच्या पाठीशी उभे असतात आणि तुम्ही आनंदी, निरोगी आणि सुरक्षित आहात याची खात्री करण्यासाठी ते शक्य ते सर्व प्रयत्न करतील. एक तोटा असा आहे की जसजसे तुम्ही प्रौढ होत जाल आणि अधिक स्वतंत्र व्हाल, तसतसे तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांपासून वेगळे राहण्यासाठी आणि जगण्यासाठी संघर्ष करावा लागेल. आपण नेहमी आपल्या प्रियजनांच्या जवळ वाढता आणि बऱ्याच Kark राशींना विभक्त होण्याची चिंता असल्याचे निदान झाले आहे. तथापि Kark कौटुंबिक कुंडली 2025 थोडे वेगळे चित्र सादर करते. Kark राशी वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यात घरामध्ये चांगले आणि स्थिर वातावरण असेल. जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या विस्तारित कुटुंबामुळे तुम्हाला सर्वात जास्त समस्या निर्माण होतील. ते तुमच्यासाठी कठोरपणे वागतील आणि तुमची कृती आणि शब्द चुकीचा समजू शकतात.
तुमचा हेतू फारसा दुखावणारा नसला तरी तुम्ही वापरत असलेल्या शब्दांचा दीर्घकालीन परिणाम होऊ शकतो. तुम्ही तुमच्या वैवाहिक जीवनात कनेक्ट होण्यास आणि शांतता आणण्यास असक्षम असाल. वर्षाच्या पूर्वार्धात तुमच्या आईशी तुमचे संबंध चांगले राहतील. ती तुमचे विचार आणि कृती समजून घेण्यात सक्षम असेल. तुमचे एकंदर शारीरिक आरोग्य चांगले असल्याचे दिसते. तुम्ही तुमच्या फिटनेसवर वर्षभर लक्ष केंद्रित कराल. नवीन फिटनेस आणि आहार योजना वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यात सादर केल्या जातील. तुमच्या कल्याणासाठी तुमची बांधिलकी आणि मागील कोणत्याही आरोग्य समस्यांचे निराकरण करण्याचा तुमचा हेतू दर्शवितात. 2025च्या भाग्यवान वेळेबद्दल सांगायचे झाले तर Kark वार्षिक Rashi Bhavishya सूचित करते की हे वर्ष सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे वर्ष तुमच्या कौटुंबिक जीवनासाठी आणि एकूणच कल्याणासाठी शांततापूर्ण असेल. कौटुंबिक संबंध मजबूत करण्यासाठी आणि चांगली समज विकसित करण्यासाठी प्रत्येकजण एकत्र काम करेल.